नाही.
मुख्यमंत्री म्हणून बाकी कुठेतरी अशा पद्धतीने धंदे करता, पर्सेंटेज घेऊन विकता, लाज जरासा.
तुमच्यापेक्षा शेण खाणारा लोक कोणीच नसणार नांदेडमध्ये. चला पुढे चला.
हा, मागासलेला जिल्हा आहे आमचा.
जिल्हाधिकारी ऐकू नका तुम्हाला आवाज.
अरे त्या जिल्ह्या मागासलेल्या जिल्ह्याला विकायला पाठवलं का तुम्हाला?
यांचे आता यांच्यावर कंट्रोल करा. चला पुढे बोला.
विकायला पाठवलं का तुम्हाला? निधी विकायसाठी पाठवलंय काय?
चला पुढे बोला जिल्हाधिकारी.
हा,
या
हिंमत आहे इकडे जिल्ह्यामध्ये या ना.
जिल्हाधिकारी, आता माझ्या परवानगीशिवाय कोणताही युनिट चालू करू नये.
काय ऑनलाईन घेता मिटिंग 6-6 महिन्यानंतर? अरे हिंमत असेल तर या जिल्ह्यामध्ये.
चला पुढं.
हा, हिंमत असेल तर जिल्ह्यात येऊन बोला.
अरे, तुझ्या घरी येईल.
ऑनलाईन काय मिटिंग घेता?
काय बोलतो?
हा, 6-6 महिने झाले मिटिंग घेत नाही, लाज वाटली पाहिजे.
पुढे यायचं मला माहित आहे.
हा, शेण खायला खूप ठिकाण आहेत ना, हेच पाहिजे का?
अरे, शेण खाणारा तू असल, तू शेण खाणारा असेल, आम्ही शेण खाणार नाहीये.
हा जिल्हा पाहिजे का? हिंगोली जिल्हा? हा, हा. पर्सेंटेज घेणाऱ्याच्या.
हो हो हो, मला सगळं माहित आहे.
हा, दलाल नेमलेत ना, दलाल
जिल्हाधिकारी, तुम्हाला आवाज येतो का?
सर,
बुटानं हाणतो आज कामाचा.
तिकडे आवाज बंद करा.
हा, जेवढे दलाल नेमलेत ना तेवढे बुटानं मारतो आज.
त्यांना परवानगी नाही आता बोलण्याची. चला पुढं.
चला, तर जिल्हा वार्षिक योजनेच्या 24-25चा जो आराखडा आहे सर आपला, तो आता आपल्याला यावर्षीची जी काही मर्यादा आहे ती 167 कोटीची आपल्याला दिलेली होती.
हा.
मागच्या वर्षी जी मर्यादा
नाही कलेक्टर साहेब, मागच्या वर्षीचा हिशोब द्या मला. मागच्या वर्षीच काय केलं?
जिल्हाधिकारी, तुम्ही पुढे चला. आणि ते मला विचारल्याशिवाय कोणाचाही आवाज चालू करू नये. मी मीटिंगचा अध्यक्ष आहे.
हा, असा आवाज दाबतो का?
तुम्ही त्याला डायरेक्शन द्या.
हा, आवाज असा दाबू शकत नाही, तुम्हाला सांगतो.
अरे, मला सर्व माहित आहे.
हा, सन्माननीय सर. अरे काय माहित आहे? काय माहित आहे तुला?
काय माहित आहे?
हा, ये ना इकडं मग.
सर्व माहित आहे मला.
ये ये इकडे जिल्ह्यामध्ये ये. तिथून लांबून बसून काय बोलतो तू?
अरे, तुझ्या घरी येतो.
हा, अरे तुझ्या भाऊ.
अरे, तुझ्या घरी येतो, बोल. नांदेडला कधी येऊ? हे शिकवायची गरज नाही. हे दबाव दुसऱ्याला टाका, माझ्यावर चालणार नाही. चला जिल्हाधिकारी, मीटिंग पुढे चालू करा. आता मला विचारल्याशिवाय कोणाला चालू करायचं नाही. जे सन्माननीय सदस्य बोलतील त्यांनी हात वर करायचा, मी त्यांना बोलण्याची परवानगी देईल. चला, सुरू करा.
नियोजन विभागाचा तर ते 24-25चा जो आराखडा होता तो आपल्याला 167 कोटी आपल्याला मान्य झाले होते आणि त्याच्यामध्ये 146 कोटी मागच्या वर्षी होता आपला आणि.